Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना जालनात पोलिसांचा धाक संपला. भर रस्त्यात चार लाख रुपये लुटले. तिघांनी गावठी कट्ट्याचा धाक दाखवत व्यापाऱ्याकडून चार लाख रुपये लुबाडले. दाभाडी रोडवरून सुरू झालेल्या अपहरणाचा थरार सदर बाजार ठाण्याच्या हद्दीत संपला. दुचाकीने घरी परत असणार परतत असणाऱ्या व्यापाऱ्याला तिघांनी रस्त्यात अडवून गावठी कट्ट्याचा धाक दाखवीत पन्नास लाखाची खंडणी मागितली आणि त्यापैकी चार लाख रुपये लुबाडून पसार झाले. ही घटना गुरुवार दिनांक एकोणतीस मे रोजी सायंकाळी सहा ते रात्री नऊच्या वाजेच्या दरम्यान दाभाडी जालना मार्गावर घडली आहे. जालन्यात राहून बाहेरगावी व्यापार करणाऱ्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या घटनेमुळे जिल्ह्यात पोलिसांचा धाक संपल्याचे उघड झाले आहे. याविषयी सूत्राकडून मिळालेली माहिती अशी की चंदन बस बसंतीलाल गोलेच्छा वय वर्षे एकोणपन्नास हे जालन्यात वास्तव्यास असून दाभाडी तालुका बदनापूर येथे त्यांचे किराणा दुकान आहे. त्यामध्ये दररोज दाभाडी येथे ये जा करतात. दिनांक एकोणतीस मे रोजी नेहमीप्रमाणे सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास दाभाडी येथून दुचाकीने जालन्याकडे निघाले होते. दरम्यान तिघांनी त्यांची दुचाकी श्री गोलेच्छा यांच्या दुचाकीसमोर आडवी लावून त्यांना रोखले. यावेळी एकाने गावठी कट्टा काढून श्री गोलेच्छा यांच्या डोक्याला लावत त्यांचे अपहरण केले. त्यावेळी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून पन्नास लाखाची खंडणी मागितली. मात्र एवढी मोठी रक्कम सोबत नसल्याचे श्री गोलेच्छा यांनी सांगितलं असता तिघांनी त्यांच्या दुचाकीवरून जालना ते आणून पुन्हा नवीन मार्केट यार्ड समोरील गोरक्षण पांजरपोळच्या जागेत गावठी कट्ट्यांनी ठार मारण्याची धमकी दिली. तेथून या तिघांनी श्री गोलेच्छा यांना त्यांच्या संभाजीनगर परिसरातील आस्था हॉस्पिटलच्या बाजूला असलेल्या घरी आणून पन्नास लाख रुपये मागितले. मात्र घरी फक्त एक लाख रुपये असल्याचे घटनेला तीन दिवस उलटूनही तपास शून्य. मोठ्या शहराच्या ठिकाणी वास्तव्यास राहून दररोज ग्रामीण भागात व्यवसाय करण्यासाठी ये जा करणाऱ्या जिल्हाभरातील व्यापाऱ्यांच्या मनात धडकी भरणाऱ्या या घटनेला तीन दिवस उलटले तरी अद्याप तपास शून्य असून पोलिसांना आरोपीची छायाचित्रे, नावे आणि पत्ते सांगूनही पोलीस त्यांच्यापर्यंत पोहोचू शकले नसल्याचे व्यापाऱ्यातून सर्वसामान्य नागरिकातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
तर मला आपलं नाव सांगा आणि आपल्यासोबत काही खंडणी काही वसूल केली, काय घटना आहे क्रम?
माझं नाव चंदन बसंतीलाल गुलेच्छा. मी राहणार जालन्याचा, पण अ, दाभाडीला माझं किराणा व्यवसाय आणि शेती असल्या कारणानं मी रोज ये जा करतो. गुरुवारी अ, संध्याकाळी सव्वा सहाच्या दरम्यान मी अ, दाभाडीहून निघून अ, रा- जालन्याला येत असताना मला दाभाडीहून तीन चार किलोमीटरला अ, तीन आरोपींनी माझी मोटरसायकल अडवून आणि गावठी कट्टा लावून मला किडनॅप केलं आणि पैशाची पन्नास लाखाची खंडणी मागितली. मी त्यांना म्हणलं, बाई म- मी पन्नास लाख रुपये देऊ शकत नाही, माझ्याकडे आहे पण नाही. तर त्यांनी मला जोरा जबरदस्ती करून तुम्ही पैसे मला द्यावंच लागेल, नाही तर मी तुम्हाला जीवे मारतो, असं करत करत त्यांनी मला जालन्याला आणलं आणि मला काही ना काही तुम्ही आत्ता पैसे द्या आणि बाकीचे पैसे तुम्ही दोन दिवसानंतर द्या, जर तुम्ही पोलिसाला जर सांगितलं तर मी तुम्हाला तुमच्या परिवाराला जीवे मारून टाकल. असं करून आमच्याकडून त्यांनी घरी आमच्या घरी एक लाख रुपये होते वडिलाजवळ, पण त्यांनी पुन्हा आम्हाला पैसे डिमांड केली नाही तर मग तुमच्या वडिलाला यांना घरात येऊन धमकी देऊन आम्हाला बलजबरी मला बाहेरून पैसे आणावे पडले. आमच्या मित्राकडून तीन लाख रुपये मला आणावं लागले आणि त्यांना चार लाख रुपये मी दिले. त्यावेळेस ते इथून गेले आणि मला त्यांनी ही धमकी दिली की जर हे पोलिसात केस केली तर मी तुम्हाला जीवे मारल आणि नाही तर मला सेहेचाळीस लाख रुपये मला दोन दिवसानंतर लागतात. मी भीतीपोटी दुसऱ्या दिवशी ती कंप्लेंट केली, पोलिसांना सांगितलं सगळ्या गोष्टी. आरोपीचे एक जो आरोपी ओळखत होता त्याचंही नाव सांगितलं. सदरील तपास चालू आहे असं पोलीसवाले म्हणतात आणि पोलीसवाल्याकडून मला फार अपेक्षा आहे लवकरात लवकर त्यांनी याचं छडा लावावे आणि माझ्यासारखे ज्या आता जे खंडणी आहे, जे म्हणजे इतका मुजोरपणा झाला त्याच्यावर त्यांनी चाप बसवावा, इतकी माझ्याकडून फार अपे अपेक्षा आहे.
सध्या जालना शहरात क्राईम रेट खूप वाढलेला आहे, वारंवार अशा घटना घडत आहेत. अद्यापही पोलिसांना आपण माहिती दिली पण अद्यापही कुठले चोर किंवा त्यांनी पकडलेले नाही, तर पोलिसांच्या संदर्भात अ, काय सांगाल आता?
मला पोलिसाकडून खूप अपेक्षा आहे, बरोबर आहे, पण आता सध्या तर काही झालं नाही. त्यांना तसं डिटेक्ट पण केलेलं आहे मी आरोपीचं, ते म्हणतात तपास चालू आहे आणि आज माझी आशा अशी वाटते का होईल.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.